राम राम भावांनो बहिणीनो.
राम राम भावांनो बहिणींनो.
मी जसं म्हणन तसंच म्हणत राय.
मग आता तुम्ही ना सगळं म्हणत मग तसंच म्हणते.
तर असं का म्हणत आहे ना?
म्हणते बरं का हा.
हां, तर राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, ये येडी गावठी नानी. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे का आम्ही गेलो होतो फिरायला रक्षाबंधनाला, मेवणा वळायला. तर गेलो होतो आम्ही आणि मग पण तिकडे जाऊन मोठा लोचा झाला, टेन्शनचेच काम वाढे. काय झालं, आम्ही गेलो सोमवारी गेलो, त्याच्यामुळे काल व्हिडिओ नाही टाकला बरं का. सोमवारी गेलो आम्ही, पण मग किस्सा असा झाला का तिकडचं पाणी बदलल्यामुळं काय झालं,
दुखणं आलं, दुखणं, <laughs> सर्दी खोकला ताप, थोडं अंगाशी कणकण आली चांगलीच.
दुखणं आलं, दुखणं दुखणं
हं हा.
रोगटेल. हां बरं का, म्हणजे तिला जे नाही आलं, मला बी आलं बरं का, म्हणजे मी बी रोगटेल.
हम्म.
तर मग काय झालं माहिती का, सर्दी ना या नाही का असं घशाची तडतड बिडतड होऊ राहिली. पण मग आता बायको ऐकवेळेस का माणूस बाल हट्ट, म्हाताऱ्याचा हट्ट, पण बायको हट्टापुढं माणूस गळ फुटून जातो.
हा ना, खरंय खरंय.
मी तुला काय म्हणलो, तू एकटीच आहे म्हणलो तो का नाही?
अहो पण मी तुम्हाला सांग म्हणते ना का मला नाही जाऊ वाटत एकटीला, तुम्ही बरोबर असलं बरं राहतं, टेन्शन नाही राहत.
टेन्शन नाही राहत ना का, जवा पावा तवा खिशात हात घालता येतो ना.
हम्म. तेव्हा <laughs> कोणतंच टेन्शन राहत नाही.
हे काय कोणतंच काय टेन्शन राहत तिकडं, कोणतं टेन्शन होतं, उलट टेन्शनमध्ये राहते तू माहिती आहे का.
अहो नव्हतं.
कारण मग नवऱ्याचं लक्ष कोण इकडे आहे, CCTV काय मासा बिंगत राहतो,
<laughs>
<laughs> CCTV कसा बिंगत राहतो मग तिकडं, बरोबर आहे की नाही?
कसा कसा असा असा नाही बिंगत बाई.
कसा असा आज आज बिंगतो त्याच्याकरता आहे का तुला तिकडे गेल्यावर तुला इकडे लक्ष देता येत नाही ना मायावर,
अरे देवा.
तर त्याच्यामुळे तू संग नेती मला.
हम्म.
पण जाऊन द्या, आम्ही आता आहे का गवत घेतलं, तिनंच घेतलं, घास कापला तिनंच कापला. आज मकाने काढली कारण त्याशी पाऊस झाला नाही ना, तर त्या मकात पाणी साचलेलं आहे, त्याच्यामुळे मका काय डुकरानं खाल्लेले, आतमध्ये घुसलोच नाही मी, महामरणाचा पाय दुखतोय. तर आता आहे का लोणी प्रवारनगर आहे ना, PMT मोठा दवाखाना आहे तिथं, तर तिथं आयुष्यमान भारत या कार्डावरती का तिथं फ्रीमध्ये दवाखाना होतो, पण औषधं आपल्याला घ्यावं लागते, गोळ्या औषधाचा खर्च करावा लागतो.
हम्म. हा मग.
तर तिथं पुढच्या आठवड्यात मी ऑपरेशन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. संडास बाथरूमचं काम आता बरंचसं ओके होत आलं, ते झालं का म्हणजे ह्या आठवड्यात होईन असं वाटतं मला. म्हणजे मी पुढच्या आठवड्यात मी ऑपरेशनला जाणार आहे. आपले बऱ्याच भावांचे बहिणीचे कमेंट आले का दादा पुण्याला या, कोणी म्हणत होतं घोटी इगतपुरीला जा, कोणी म्हणी संभाजीनगरच्या घाटीच्या दवाखान्यात जा. खोकू नको रे,
आता खोकला येऊ राहिला अहो, माझा आवाज सुद्धा माझ्या भाऊ बहीण सांगतील का नानीचा आवाज कसं काय झालाय म्हणून असं.
का अरे बादाडा झाला तिकडे मला खेकडून तिच्या घरी गेलो होतो ना, तिच्या आईबापाच्या घरी गेल्यामुळे तिथं मला आहे का अशी खेकळून खेकळून घासा बसलेला आहे. आणि
भाऊ बहिणीनं खरंच सांगा, कोणती बायको नवऱ्याला खेळकळण का हो? सांगा बरं.
कोणती नाही खेळण ही खेकळण ही खेकळ ती भाऊ मला लय आले बाई, मला इतकी ताण देते ना बाबू,
आयो. <laughs>
लय ताण देते. तिकडे गेलो अशी गचंडी तरी ती उठ अहो मी जेवत आज उठ असे लय ताण हो.
हा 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 ना.
मला काय सांगावं तुम्हाला
भाऊ बहिणीनं बघा तुमच्या नाना भाऊ असं वाटत का मी असं बोलन त्यांना असं करीन? हं, सांगा बरं तुम्ही.
काय
काय माझ्या भाऊ बहीण सांगतील ना, सांगतील ना, ते सांगतील ना का नानी कसे आहे, त्यांचा स्वभाव कसा आहे, असं करतील का?
पडू होतो कसं आहे बाई, दिसतं तसं नसतं हो, दिसतं तसं नसतं, लय हाल.
नक्की सांगा कमेंटमध्ये. हं.
आणि मी तुम्हाला खरंच सांगतो आज का माया पायाला नेमकं काय झालं होतं. ही नाही का पायावर पाय दिलं होतं माया, ही ना गुडघालाच कवलेलं आहे मा.
त्यांना माहिती, माझ्या भाऊ बहिणीला माहिती आहे नेमकं पायाला काय झालं काय नाही. का हो बहिणी भाऊ सांगा नक्की.
तर आहे का <coughs> मला बी सर्दी झाली आणि कणकण करते. आम्ही का मग तिकडे गेलो, तिथून मग आम्ही वणीला गेलो, वणीच्या देवीचे दर्शन बिर्शन घेतलं.
अंकल. हां,
आणि मग आम्ही दोघं बरेच जण होतो, आम्ही 7-8 जण होतो, पाहुणे पण होते अजून. मग आम्ही एका रोपवेने गेलो, बाकीचे पायऱ्या चढून गेले, पण आपण रोपवेने गेलो भाऊ, आपला पाय दुखत होता. मी म्हणलं भाऊ जाऊ द्या, मी रोपवेने येतो.
पुढच्या वेळेस आलो का मग म्हणलं आपण पायऱ्या सोडून जाऊ.
हां, देवाने बरं केलं का आपल्याला, मग जाऊ बरं.
आता कसं आहे का लय भारी वाटलं बरं का, पण वणी मी बघितलेली नव्हती. यांना मी म्हणलं अहो चला जाऊ आपण गणू म्हणतोय तर.
गणू म्हणजे हिचा भाऊ, आमचं गाण्या की नाही गाण्या हिचा भाऊ.
हां, ते म्हणतोय तर चला म्हणलं आपण जाऊ. म्हणलं मी बघितलेलंच नव्हते अजून वणी, पण लय भारी, इतके भारी वाघ माकडं त्यांना तिथं त्यांच्या पोटाला आहे का त्यांच्या पोटाला असे त्यांचे पिल्ल चिटकी असे चुटू चुटू असे घ्यायचे बरं का, असे भारी पाहत होते ते इकडं इकडं कोणाचा प्रसाद घे,
हा, त्याच्यात आणखीन एका माकडाची भर पडली होती. हां पुढं <laughs> त्याच्यात अजून एका माकडाची भर पडली होती. हां पुढं
कोणाचा प्रसाद घे, कोणाचं काय घे, कोणाचं काय घे, पण माणसांना काही केलं नाही बरं का त्यांनी. पण लय उड्या मारत होते इकडून तिकडं, तिकडून इकडं.
तर मागं लागलं ना, त्यांना वाटलं ना एक माकड खाली राहिलं आपलं वालं म्हणून.
नाही हा का, म्हणून मला म्हणत होती वर ये वर ये.
<laughs>
<laughs> मला म्हणत होते ते वर ये वर ये, पण मला चढता नाही ना आलं, नाही तर गेले असते उडी मारीत.
गेले असते माकडाचा काय उड्या मारायचं शिकावं लागत.
लय भारी वाटलं वणीच्या देवीचं दर्शन लय छान झालं.
पाऊस बी भारी होता बरं तिकडं, व्हिडिओ करायचं जमलं नाही, मोबाईलला चार्जिंग
धबधबे आणि ते आणि इतकं भारी वाटत होतं, असं डोंगरावरून पाणी पडत होतं, इतकं भारी का बस, लय म्हणजे भारीच वाटलं. म्हणजे मी बघितलेलंच नव्हतं असं धबधबे पाणी पडत डोंगरावरून, मग असं लय भारी वाटत.
घरात सोडायचं नाही ना,
मग मला लय आवडलं तिथं. म्हणले होते आमचा विषय पण झाला, म्हणलं अहो आपण थोडासा एक व्हिडिओ करू 4-5 मिनिटाचा का होईना, पण पाऊसच उघडायला तयार नाही, मोबाईल चार्जिंग नव्हती.
मोबाईलला चार्जिंग बी नव्हती ना.
मी म्हणलं त्या गाडीत लावायला तर काय ते तिथं नंबर लागले, हे म्हणतं माझं लावायचं आणि ते म्हणतं माझं लावायचं.
आपल्या गरीबाचं कोण ऐकत भाऊ, आता सगळं आमचा गाण्या की नाही गाण्या हिचं भाऊ आहे.
हा
खोकू नको रे.
हो नाड्यात आग होऊ राहिली.
खोकायला काय झालं मग?
आग होती मग ठसका येतो, खोकला येतो, असं होतंय.
हा टचका येतं आणि खोकलं येतं, खोकायचं नाही.
लय भारी. वणीच तिथून आलो.
मग एका तिकडे पाणी बदल झाला आणि त्या पायथ्याला जिथून वर चढतो का तिथं कोपऱ्यात एक हॉटेल होतं भाऊ.
हम्म.
तिथं आम्ही एका रसावडा खाल्ला. आईला तुम्ही जर गेले ना कधी तिथं अजिबात रसावडा खाऊ नका, साव भंगार क्वालिटी. त्यात एका त्यांनाच घशी धरली आमची आणि ते तेलकट बोगस होतं ना, असा भंगार रसावडा होता का बस.
ते तेल बोगस होतं. हम्म. चवच नव्हती त्याला मग आता काय.
मी हिला म्हणलो होतो, ती म्हणे नाही नाही मला चमच्यानं रसावडा खायचा. अरे काय तेच रसावडा भंगार, कोपऱ्यातच खाली गाडी लावितो पा आपण असं ते स्टँड आहे ना ST stand, तिथं आतमध्ये घुसवतो. आता मी आपण जाहिरात करीत असतो करून कोणाची चांगली, पण आता वाईट जाहिरात करू राहिलो. असं कोपऱ्यात घुसलो का आपण तिथं जिकाड्या बाजूला आहे भाऊ. हां, पण सावा भंगार क्वालिटीचा रसावडा होता ते, अजिबात नाही.
टेस्टच नव्हती त्याला काही.
पैसे देऊन पस्तावा झाला भाऊ, पैसे देऊन खाऊन पस्तावा झाला.
आणखीन त्रास होऊ राहिला, ते तेल बोगस होतं.
हां, घसा बसला त्याच्यामुळं.
हम्म.
हां असं आहे. तर मग आम्ही तिकून आलो.
मग आता बा भूक लागल्यावर कसं राहतं, नावीला जाऊन काहीतरी पोटात घालावं लागत म्हणून काहीतरी खाल्लंय.
तिथं डोंगर ते करंटलेली ना तो, भूक लागली गेला आणि मग काय डोंगरच करंटले तिनं आणि धबधब्याला डायरेक्ट तोंड लावलं, धबधबा आटला भाऊ एका मिनिटात.
हा. मॅच केलेलं आहे त्यांचं ते करंडलेलं. हा. पाणी प्यायला ना. मग असं.
तर असं चालू आहे. आणि मग तुमच्याकडे पाऊस बिऊस झाला का?
हम्म.
आमच्याकडे आम्ही गेलो का त्या दिवशी सोमवारी लय पाऊस झाला आहे ना.
हा हो भावा बहिणीनं नक्की ना.
हा पाऊस होता अजून पाणी साचेली
आम्ही गेलो आणि लई पाऊस झाला, इतकं भारी वाटलं का बस.
लेकिन निघावते बरं कारण नाही तुम्ही म्हणता ना असं काय होशी. तर लय पाऊस झाला. आम्ही गेलो त्या दिवशीच आम्हाला लगेच गुरुचा फोन आला. गुरु म्हणजे कोण? मुलगा माझा गुरु, त्याचं नाव गुरु आहे, म्हणजे त्याचं नाव साईराज आहे, पण आम्ही त्याला गुरु म्हणतो.
हम्म. हम्म. लहानपणापासून आम्ही त्याला टोपण नाव ठेवलेलं आहे गुरु. मग
आळस दी खोक, अरे काय येड्याच्या गाठी पडल्या भाऊ, मला दुखणं आलेले दुखणं.
अहो मला दुखणं आलेलं आहे. दुखणं आलेलं आहे मला. मग आता काय करता, आहे अशा आहे.
हां, दवाखान्यात जाऊन ये बरं तू पहिलं, दवाखान्यात जाऊन इंजेक्शन घेऊन ये तू.
आ जायचं ना आता. नाही बाई, मला लय भेव वाटत बाई इंजेक्शनचं. मी गोळ्या कितकं खाईन पण इंजेक्शन नको मला. मला लय भेव वाटत आबो.
कमून
<laughs> लय भेव वाटत मला इंजेक्शन म्हणलं की.
भेव वाटत भेव. हां.
इकडं असं वाटत कोणाचं गळा धरून रडावं कोणाचं नाही, इतकं भेव वाटत मला ते इंजेक्शन म्हणल्यावर. नको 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 असं वाटत. दवाखान्यात नाही गेलेलं परवडलं. मेडिकलमधून गोळ्या आणून खाल्लेल्या किती पण ते परवडलं, पण दवाखान्यात नको बाई. जाणून बुजून टचकून टोचायचं ते. <laughs> भेव वाटत नाही.
अहो ती आहे ना म्हणायला आहे बरं का असं गावठी, पण ती गावठी नाही, काय सांगावं तुम्हाला. आता मी जोरात जरी खेकळलो ना ते लगेच रडायला लागत, लगेच रडायला लागत. लगेच आमचं गण्या की नाही गण्या हिचा भाऊ, तिला लगेच फोन करतो, लगेच गण्याला फोन करतो, हे खेकळली मला, मग जाईन खेकळा नवरा आहे असे. मग मी तरी खेकळ जाऊ का नको भावानं बहिणीनो, करा कमी ना. तर आणि उलची काही झालं का म्हणजे आता साधं आता गवत घ्या का, आता काटा बिटा घुसला ना लगेच रडण कवर बी 2-2 तास, मनान लय हळवी, लय जीव गुतवतो तिचा कोणाचा बी, मी सोडून.
लय जीव होतो तिचा, माझ्यात बी लय जीव आहे, म्हणजे सगळ्यात जादा माझ्यातच आहे की नाही?
मग तुम्ही तर सर्व आहे. हं?
ते आहे.
तुम्ही तर सारं जग चांगलं आहे, नाही तर तुम्ही नाही तर मी नाही. हं? बरोबर.
चला मग.
हं?
हां, माग होय माय व्हिडिओ द्यायचे ना तुला?
मग मग तुम्ही वा पुढं.
हां हां, मग मला पुढं घालून दे.
नाही बाई, आपण दोघं सांगाल.
तर असं असं चालू आहे आमचं.
हा,
आता जातो घराकडं, घासबीस कापून झालेलं आहे,
अजून गठुडे न्यायचे ना घरी अजून.
अजून गठुडे न्यायचे,
हा, खाली पाहून चाला तुम्ही पडता.
गाडीवर नेतो. हां
दंडे या कांगून या कांगून थोडी चारी काढलेली ती.
हा ना, इकडून तर इकडून थोडी चारी काढलेली आहे, त्याच्यामध्येच पडायला बसलो मी.
हम्म. अहो हळू. हम्म.
पण आता कसं आहे, कॅमेरा धरलेली मी कॅमेरा म्हणे.
हम्म.
हां, तर भावांनो बहिणींनो, मला तुमचा लय राग आलेला आहे, तुम्ही कोणीच रक्षाबंधनाला आलं नाही, भाऊ याच्याकडे आले नाही आणि बहिणी माझ्याकडे आले नाही, मला लय राग येईल आता, मी लय रुशेली आता तुमच्यावर.
मग मग काय कोणीच नाही आलं. हम्म. कोणीच नाही आलं. आम्ही किती प्रेमानं म्हणलो होतो तुम्हाला या म्हणून, कोणीच आलं.
कोणीच नाही आलं राव, काय आला का हो काय ना राव, यायला पाहिजे होतं ना, बहिणीनी माझ्यासाठी यायला पाहिजे होतं ना, भावांनी तिच्यासाठी यायला पाहिजे होतं.
आज कुठं राहत असतं का मग? हा
रक्षाबंधनाला नक्की यायलाच पाहिजे होतं. पण आता जाऊन द्या. मग एक काम करा, आता श्रावण महिना संपला का मग आम्हाला दोघाला मटण खायलाच बोलव.
हा, नक्की बोला बरं का, आम्हाला दोघांना पण लय आवडतं.
हां, हे तर पुरं पिसळेलच आहे म्हणा, पण जाऊन.
पिसळेल म्हणा काही म्हणा, ती गोष्ट आवडते ती मनापासून खाल्ली पाहिजे माणसानं, मन भरोसतोर.
हां, माती खाती का?
आणि शिवाय मन भरोसतोर खाते, पर नको नको म्हणलं तरी टाकी ते माझ्या ताटात. हे मला वाढीत यावं मटण असल्यावर बरं का भाऊ बहिणींना.
मलाच पुरत नाही,
ते नक्की म्हणते अगोदर तू खाय, तुला लय आवडत ना तू खाय.
मलाच पुरत नाही, तुला कसं काय देईन मी?
असं होईन का माझ्या भावा बहिणीला खरं पटन का हे?
खोटं खोटं सांगत नको तू.
हं? मग भावा बहिणीला कधीच खरं पटणार नाही हे बोललेलं तुम्ही. त्यांना माहिती नाना भाऊ कसे म्हणून.
तर असं चालू आहे. आता निघालो घराकडं आम्ही. आणि आजचा हा आम्ही थोडक्यात केलेला व्हिडिओ नेमकं तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
हम्म.
आणि मी पुढच्या आठवड्यात PMTला प्रवरानगर लोणीला ऑपरेशनला जाणार आहे. आणि मी उद्या देवगड दर्शनाला जाणार आहे. देवगड माहिती आहे का तुम्हाला? आमच्या तिथं देवगड आहे नेवासा तालुक्यात. तिथं देवगडला दर्शनाला पण जाणार आहे. उद्या सकाळी जर कोणी 9-10च्या आसपास तिथं असं येणार असेल तर नक्की कमेंट करा, आपण 100% भेटू.
हम्म.
आणि मी पुढच्या आठवड्यात दवाखान्यात पण जाणार आहे. मला दवाखान्यात भेटायला नक्की या.
नक्की या.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.